नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे YODDHA NEWS या मराठी चॅनलमध्ये. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात YODDHA NEWS, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर वळूया आजच्या ठळक बातम्यांकडे. पुढील बातमी अशी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता वाढला आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ करण्यात आली असून आता तो 55% पोहोचला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे. आता कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी आणण्यात आलेली आहे, कारण की मुंबईतील प्रसिद्ध कबूतरखाना परिसरात कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी घालण्यात आली आहे. दादर कबूतरखाना ट्रस्टने या संदर्भात एक बॅनर लावून हे आवाहन केले आहे. आणि पुढील बातमी, अभिनेत्री काजोलचा हिंदीला नकार. बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री काजोलने एका कार्यक्रमात हिंदी बोलण्यास नकार दिला.
So it is a very very day, मोठा दिवस आहे माझ्यासाठी आणि I am very happy की आज माझी आई पण आहे माझ्याबरोबर आणि तिला पण हा पुरस्कार भेटला होता अगोदर, तर it's a very big deal for
Hindi जिस तरीके से आपका अवार्ड मिलने वाला है, क्या कहना आपके जन्मदिन की है, कैसे देखते हैं आप बड़ा दिन आपको?
अभी मैं हिंदी में बोलूं, जिसको समझना है वो समझ लेंगे.
महादेवी हत्तीणी प्रकरण सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू. हत्तीणीला परत वनात पाठवण्यावर सर्वोच्च न्यायालयात निर्णयाची घडी सुरू. महादेवी हत्तीणीच्या भवितव्यावर सुप्रीम कोर्टात मोठी सुनावणी. पर्यावरण तज्ज्ञ समितीच्या अहवालावर सर्वोच्च न्यायालयात आज चर्चा सुरू. आणि पुढील बातमी कल्याण आणि डोंबिवली या शहरामधून.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
आपण पाहतात YODDHA NEWS. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.